नमस्कार मंडळी, Akshay's पाऊलवाटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण सर्वांनी श्रीगुरूचरित्र अध्याय 18वा वाचला किंवा ऐकला असालच, तर आपणास एक कथा माहिती असेल की श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती दत्तगुरु हे 12 वर्ष वाडी येथे वास्तव्यास असताना एक दिवस भिक्षेसाठी एका गरीब ब्राह्मणाच्या घरी जातात व भिक्षा मिळाल्यानंतर येताना त्याच्या दारातील घेवड्याचा जो वेल असतो तो उपटून टाकतात. त्या कुटुंबासाठी भिक्षा जर नाही मिळाली तर पोट भरण्याचे ते एकमेव साधन असते. तर महाराज असे का करतात व पुढे काय काय होते व हे नेमके ठिकाण आहे कुठे याबद्दल संपूर्ण माहिती घेऊयात. ज्या कुटुंबाला प्रत्यक्षात श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती दत्त महाराजांचे दर्शन झाले होते व त्यांच्या आशीर्वादाने त्या ब्राह्मण कुटुंबाचे दारिद्र्य कायमचे नष्ट झाले होते, त्या कुलकर्णी कुटुंबाचे 13वे वंशज श्री उदय कुलकर्णी गुरुजी यांच्याकडून.
हा जो स्वयंभू आहे त्या ठिकाणी तिथं म्हणजे घेवडे शेंगाचा वेल होता. महाराजांनी उपटलेले हे मूळ हे स्थान आहे घेवडे शेंगाचा वेल उपटलेलं. पूर्वीला 18व्यामध्ये ह्याचा उल्लेख आहे. 1422ला महाराज वाडी या ठिकाणी त्याला वाडी गाव नव्हतं, संपूर्ण जंगल होतं. महाराज ज्यावेळेला 12 वर्ष तपश्चर्याला होते त्यावेळेला आमची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे पूजा अर्चा करून भिक्षा मागून त्याच्यात उदरनिर्वाह चाललेला असायचा. आणि त्याशी काय मिळत नसेल दरात घेवडे शेंगाचा वेल होता, त्याची भाजी नसेल तर पालेभाजी करायची. एक दिवस महाराज भिक्षेला आले, भिक्षा स्वीकारली आणि जाताना आजपासून नुसतं दरीत नष्ट झालं असं जो घेवडे शेंगाचा वेल होता तो उपटला आणि महाराज सन्मान घेऊन गेले. आता ते आमच्याच घरी भिक्षेला का आलं याचे ते कारण असं आहे की श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामध्ये नरसावधानी नावाचे ब्राह्मण होते. जर त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र वाचलं असेल तर त्यांना त्याची कल्पना असेल. आणि मग ते हे जे नरसावधानी ते कंजूस होते, कुठलंही दाम घेतल्याशिवाय ते त्यांचं काम करत नसेल. एकदा श्रीपाद श्रीवल्लभांना भाजी म्हणजे त्यांच्या दारात राजगिऱ्याची भाजी खायची इच्छा झाली आणि मग त्यांनी ती दिली नाही. त्यावेळेला महाराज श्रीपाद श्री महाराजांनी त्यांच्या शेंडीकडे नुसता दृष्टी टाकली, त्यांची शेंडी गळून पडली. त्यांचं शेंडीवर त्यांचं प्रेम होतं आणि मग त्यावेळेला त्यांच्या शरीरातून एक बलदंड पुरुष तेजस्वी बाहेर पडला, ते त्यांचं पुण्य होतं. एक बलवंत स्त्री बाहेर पडली, ती त्यांची लक्ष्मी होती. आणि एक काळा कुट्ट पुरुष बाहेर पडला, ती त्यांची शक्ती होती. आणि मग त्यावेळेला ते मरणावस्थेत झाले. त्यांच्या पत्नींचं महाराजांनी श्रीपाद श्रीवल्लभांच्या भक्ती होती आणि त्यांनी त्या श्रीपाद श्रीवल्लभांची क्षमा मागितली. त्यावेळेला महाराजांनी पुढच्या अवतारामध्ये तुमचा उद्धार होईल आणि तेच ते नरसावधानी म्हणजे त्या वंशातले आम्ही आमच्या घरी महाराजांसाठी भिक्षेला आले. भिक्षा स्वीकारून जाताना ते जो घेवड्या शेंगा वेळ तो उपटाने महाराज सन्मान घेऊन गेले. त्या तिथं असलेल्या आमच्या आज्यांना म्हणजे वाईट वाटलं, इतकी त्यांनी महाराजांनी काही बोलले, इतकी वर्ष महाराजांनी सेवा केली, त्यांना काही दुःख नाही, उद्या जर काही मिळालं नाही तर आम्ही खायचं काय, अशा काही थोडे बोल ठेवले. तेव्हा आमच्या आजोबांनी तिथे समजूत काढली आणि आयुष प्रशांती म्हणजे जे ब्रह्मदेव आपलं ब्रह्मलिखित लिहिलेलं असतं आणि त्यांना दोष देऊ नको, आपल्या नशिबाचं काय कर्मफळ असेल त्या पद्धतीने आपल्या पुण्य मिळेल असं म्हणून महाराज तो घेवड्या शेंगा, कारण हे जे ब्राह्मण होते ते धर्मशील असल्यामुळे त्यांनी तो एका संन्यासाचा हात त्या वेलाला लागलेला होता, त्यांची विटंबना होऊ नये या दृष्टीने तो वेल कृष्णार्पण केला आणि त्याचं थोडंसं मूळ खाली राहिलेलं होतं ते काढायला गेले, धनातंदा सापडला, दोघे वाडीला गेले, महाराजांची क्षमा मागितली. महाराजांनी मग कुलकर्णी घराण्याला वरदान दिलं, तुमच्या घराण्यामध्ये अखंड लक्ष्मी नांदे. तेव्हा मल्हारी वामन पंत कुलकर्णी आणि यमुनाताई हे दोघे दाम्पत्य होते. त्यांची 13 पिढी किती किंवा 13 वंश सध्या आता मी महाराजांच्या सेवेत.
तर मंडळी, आपणासही या मंदिरास भेट द्यायची असेल, ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडली, तर ते ठिकाण आहे आपण मागील भागामध्ये जे पाहिले होते श्री दत्त अमरेश्वर मंदिर औरवाड, त्याच्याबरोबर मागील बाजूस. मग पुन्हा आपण ज्यावेळेस नरसोबाच्या वाडीला जाल त्यावेळेस श्री दत्त अमरेश्वर मंदिर व घेवड्याचे वेल मंदिर औरवाड यास भेट द्यायला विसरू नका. तर मग ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व आपले Akshay's पाऊल वाट हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.